श्रीरामपूर-अहिल्यानगर मार्गावर भीषण अपघात टळला. दारूच्या नशेत बस चालवणारा चालक पोलिसांच्या ताब्यात. श्रीरामपूर-अहिल्यानगर मार्गावर बुधवारी दुपारी एका बस चालकानं दारूच्या नशेत बस चालवल्याने मोठा अपघात टळला. या घटनेत जामखेड येथील रवींद्र परदेशी हे थोडक्यात बचावले असून पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र परदेशी हे आपल्या युनिकॉर्न कंपनीच्या एम एच सोळा डीव्ही एकतीस ब्याण्णव या मोटरसायकलवरून श्रीरामपूरहून बेलापूरकडे जात होते. त्यावेळी मागून येणाऱ्या श्रीरामपूर बस डेपोच्या बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू साठ सोळा या बसचा चालक दारूच्या नशेत असल्याचे सांगितले जाते. चालकाने भरधाव वेगात बस चालवत असताना अचानक वाहनावरील नियंत्रण गमावले आणि बस थेट पुढे चाललेल्या परदेशी यांच्या मोटरसायकलच्या अगदी जवळ आली. मात्र परदेशी यांनी प्रसंगावधान दाखवून मोटरसायकल बाजूला घेतली आणि थोडक्यात जीव वाचवला. या घटनेमुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली. स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्या चालकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी संबंधित बस चालकास ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले आहे. अहवालानुसार चालक दारूच्या नशेत असल्याचे प्राथमिक निष्कर्षात दिसून आले आहे. या घटनेने पुन्हा एकदा दारूच्या नशेत वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नागरिकांनी अशा निष्काळजी वाहन चालकांविरोधात कठोर भूमिका घेण्याची मागणी केली आहे. India Super News मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेख.
नेमका प्रकार आता
आता काय त्या गाडी खाली परत अं, आमचे लेडीज खाली आले टायरच्या. हा हा ड्रायव्हर ड्रायव्हर पिलेला आहे. त्या काकांनी पण पाहितलंय, मागणं उडवलं होतं त्यांनी पर. हा, कंडक्टरनी त्यांनी पाहिलेलं आहे. काय असे अं, दारू जर पिऊन अशी गाडी चालवत असतील तर कसं हे करायचं? प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे ना पूर्ण. ठीक.
काय झालं होतं नेमका प्रकार काय झाला होता?
आम्ही गाडीवर सरळ राहत होतो आणि मागून एस टीवाला मागून देऊन धडकला आम्हाला. गाडी तिरकी झाली पार. फुल ड्रायव्हर ड्रायव्हर फुल पेला आहे. मग काय करायचं मला सांगा त्याचं.
प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
हां,
प्रशासनाला काय मागणी आहे?
प्रशासनाला त्याला रिटायर करा डायरेक्ट, हे करा त्याला सस्पेंड.
पोलीस आले होते का? पोलीस आले होते का इथं?
हा, पोलीस आलते ना,
पोलीस आले होते का? काय म्हणले ते पोलीसवाले?
तर पोलीस स्टेशनला घेऊन जा म्हणले गाडी.
लेडीज वगैरे काय टायर खाली आल्यानंतर
आमच्या लेडीजला लागलंय पार इथं, ख- यांच्या हाताला लागलंय, यांना हे लागलं इथं.
एन एस मिसाळ नाव आहे त्याचं, चालक
N S
M S N S Misal आहे ड्रायव्हर,
N S
त्याचं.
यांना लागलंय मॅडमला.
ताईला लागलंय का?
हा, हाताला लागलंय ना.
हा, हाताला लागलं, लागला फटका.
मागच्या टायरला लागला पार.
चाकाखाली गेली असती ती, चाकाखाली ती गेली असती.
बक्कल क्रमांक एकतीस एकशे सात.
गेल्याच्या नंतर वाट बघायची होय ते.
प्रकार घडला आहे, तुमचा जो बस ड्रायव्हर आहे तो दारू पिऊन गाडी चालवत असं होता, हे सगळं निदर्शनात आलं आहे. त्याबद्दल आपली काय भूमिका राहणार आहे पुढं?
श्रीरामपूर आगाराची श्रीरामपूर अहमदनगर अहिल्यानगर ही बस अ, या ठिकाणी रामपूरजवळ येत असताना एक वाजेच्या सुमारास मागून येणारा मोटरसायकल चालक आणि एस टी बस याच्यामध्ये जरा वेगावरून जवळ अंतर आल्यामुळे या ठिकाणी अ, अपघात होण्याची शक्यता होती, परंतु या ठिकाणी दोघंही चालकांनी वेळीच प्रसंगावधान राखल्याने अपघात टळलेला आहे. तरी या ठिकाणी प्रवाशांच्या आणि या ठिकाणी ब तेथील जनतेच्या याच्यानुसार मागणीनुसार किंवा प्रतिक्रियेनुसार चालकाची अधिक सखोल चौकशी करेल आणि वेळप्रसंगी याची वैद्यकीय चाचणी केलं तर वैद्यकीय चाचणीसुद्धा केली जाईल.
आपला चालक हा दारू पिऊन गाडी चालवत होता, त्याबद्दल आपलं
चुकीचं चुकीचं एस टी महामंडळ चुकीचं समर्थन करणार नाही. या ठिकाणी चालकाची योग्य ती चाचणी होईलच हं? आणि योग्य ती कठोर कारवाई झालं.
आत्ता आत्ता सगळ्यांच्या मते आपला चालक जो आहे तो दारू पिऊन गाडी चालवत होता, हे निदर्शनात आलेले आहे प्रथम पण.
मग आता या ठिकाणी लगेच आम्ही श्रीरामपूरला जाऊन त्याची वैद्यकीय तपासणी करणार आहोत आणि तसं आढळून आलं तर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल.